तर सकाळच्या 7 वाजलेत. एवढ्या लवकर उठायचं कारण आता आम्ही लोटेवाडीला चाललोय काकाबरोबर. आणि नाश्त्याला आज वहिनीनं आपल्याला पोहे दिलेत, तर आपण आता पोहे खाऊया आणि काकाबरोबर लोटेवाडीला जाऊया. ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकताय, दर्शन झालंय आपलं. तुम्ही पण व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या.
रोडवरून आला का मधनं घुसला, मग ती वाट सांगायची, त्या वाटावरून ती हाती अशी.
तर बघू शकताय कोंबडे कापलेले. आता शिजवू आपण कोंबडे. तर बघू शकताय कॅन्ड आणले आम्ही. चांगलं उत्तर द्या हवशी. सोन्या मोबाईल तर मग. तर आता निवदाची तयारी चालू आहे, बघू शकताय.
सुतळीपासून सोडायला नव्हतं का?
तर असं हुडका लागतंय, बघू शकताय.
एक कपाई बोलली होती ना.
ए यार भाजलं. तर बघणाऱ्यांना बघू शकताय, झालेलं आहे आपल्या निवदाला गेलेत काका धना मामा. तर आता आपला आवाज वाढलाय का बरं काका होतं म्हणून आपण जास्त बोलू शकलो नाही.
ब्लॉग आहे. तर हा गावठी खेळ बघू शकताय तुम्ही. कोण दिसत नाही मामा, फक्त खेळ दाखवा. दाखवती खेळ दाखवती, खेळ खेळ दाखव नाही तर मी सगळ्यांची चेहरा टाकणार आहे.
अरे ऐकत आहे काय तू? ऐकतो नाही माझं.
अरे मी तोंड दावली नाही, मी म्हणलं फक्त खेळ दाखवा म्हणलं मामा. नाही काय दावलं नाही.
बघा बस.
तुम्ही तिकट कमी करा.
तिकड कमी एवढं काय होते? टाका टाका तिकडं. हाय, मिठात पाणी काढले पण आपण. काय काय अडचण नाही.
मुळ्यात आधीच आमचं बाहेर येतो.
हो हो, चांगलं. थोडा अजून टाका, चटणी टाका थोडं.
टाका टाका.
हम्म हम्म हम्म.
काय तिकट नाही हो काकाला म्हण.
नाही, तिकट नाही रे.
हो नाही, वास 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 करावं लागेल. अर्धी
मिठात पाणी आहे का त्याला?
हाय मिठाचं पाणी तुम्हाला आहे.
हा.
मिठात पाणी आहे की अजून?
गरम पाणी कुठं आहे?
गरम पाणी ओतली.
लय होतलंय.
एक नंबर झाले बाया.
आता 8 तारखेला दहिवडी जत्रा आहे.
सोन्यागत लागते.
एक नंबर झाले करू.
तर पॅकअप झालेलं आहे. ओके.
सांगेल मग.
तर चला आता झालंय जेवण आपलं, घरी जाऊया आता.
काय घ्यायचं तुला? सॅगी, स्प्राईट वगैरे काय?
काय घ्यायचं नाही, काय सुद्धा घ्यायचं काय घेऊ
आता गेली दुकान.
तू मुदावून केलं पुढे घेऊ एकच आता.
ओके.
चला आता बाय बाय टाटा, घरी भेटू आता. ओके.
आयफोन 13 घेतलाय बाय बाय.
16 प्लस शमने 13 आणि रिटर्न कशाला घेतोय? तर बघू शकताय माझा दोस्त सेतू आज मला भेटलाय. तो सेतूत कामाला आहे. आणि आमचे पाहुणे कोळेकर पाहुणं चहाचं दुकान आहे इथं. सरबत प्यायला ये माय मस्त आहे. तर चैतू इथं असतो सेतू पप्पाच्या हाताखाली त्याच्या. आपण आता डोमासाईल काढा, परत कास्ट व्हॅलिडिटी काढा, नॉन क्रिमिनल काढा, सगळं काय करायचं असेल तर हे विषय आहेत. तर बघणाऱ्यांना बघू शकताय अनुपला कपडे घ्यायला आलोय आपण. <laughs> ब्लॉग बघतोय ना माझं?
बघते.
होय. तर अनुपला नाईट पॅन्टी घ्यायला आलोय आपण. शेजारचं एक पोरगा आहे SK म्हणून, चायनीज वाला आहे. कटिंग करून गेले ती. कटिंग करून 350 रुपये घेतला आपल्याला. त्याचा बाळ महागालेला अर्ध्यावर तासात.
पोरां तर दाढी एवढी एवढी म्हणला तू सोडली असेल म्हणलं लयत लय तू ते कटिंग केलं तू 350 कसंच घेतलं म्हणलं. मामा म्हणला मी हात लावायला 350 रुपये घेते म्हणला. तुम्हाला दाढी करा असेल तर ह्या गाड्याकडे बसा म्हणला, माझ्या 50 रुपये घेते म्हणला, पण मी दाढी मी हात लावल्यावर 350 रुपये घेते म्हणला. त्यानं ते आलंच नाही परत त्याला. आणि ह्याला चॅलेंज दिलं मी ती माणूस येणारच नाही त्याचा बाप परत.
कसली घेता असता काय तुम्ही सगळी?
कटिंगची बगली काढत नाही म्हणवा, आणि सर्व्हिस तर लांबच गोष्ट.
ते सांगते.
सांगोला तालुक्यातला सुप्रसिद्ध मट्टा हैदरा मामाकडे भेटते शिवाय चौकात.
हा, तुम्ही इकडे जायचं.
अमोलनं पहिल्यांदा आणलेलं मला इथं. एक नंबर टेस्ट आहे, एकदा अवश्य पिऊन बघा आणि आवडला म्हणून माझं 10 दिवसाचं बिल देऊन जावा.
सागर माने नाव सांगितलं.
अहो माझ्यासोबत परत आलं तिथे गेलं काय? 3 75 रुपये. अरे माझ्यासोबत पोरं घालते की अरे काय माहिती पैसे ना सर
कपडे काढून ठेवायची आले, भांडे धुवायची, ग्लास धुवायची आली.
तर माझे व्लॉग्स बघतात अध्यक्ष आणि माझी चांगली प्रशंसा केली आणि मला शुभेच्छा पण दिली व्लॉगसाठी, तर धन्यवाद अध्यक्ष.
खूप छान करतोय, असंच करत राहा. आमच्या तरफून कायमस्वरूपी तुला शुभेच्छा आहेत. Best wishes.
Thank you. Akshay, Akshay माझा वर्ग मित्र आहे. मामाला तर ओळखताय, महादेव मामाला. ओके. पत्रकार किशोर मामाने. ओके. हा हॅलो.
वाद खाली आहे त्याची.
तर बघू शकताय घोळ झालेला आहे, बघू शकताय घोळ बघितलेला आहे तुम्ही. Happy birthday to you. कशाला नादी लागता शाजीच्या, मागवतो त्याच्या भविष्याचा, पूर्ण करेल तो त्याच्या इच्छा, त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
यांना घोळ केला.